मित्र हो, नमस्कार. धुळ्याच्या विश्रामगृहात 1 कोटी 84 लाखाच्या नोटा सापडल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये प्रचंड खळबळ उडाली. एकनाथ शिंदे यांचा गट अडचणीत आला. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे PA Kishore Patil यांच्या नावावर विश्रामगृहातली ही खोली बुक होती. उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे यांनी हे सगळं प्रकरण उघडकीला आणलं. अंदाज समितीतील आमदारांना वाटण्यासाठी विविध विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून मोठी रक्कम गोळा करण्यात आली होती आणि ही रक्कम देखील त्यातलीच आहे असा आरोप अनिल गोटे यांनी केला आणि ती रक्कम पकडून सुद्धा त्यांनीच दिली. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर हे या प्रकरणामध्ये अडचणीत आले. पीएच्या खोलीमध्ये आढळलेली एवढी मोठी रक्कम कोणाची आहे, तिथं कुणी आणि कशासाठी आणून ठेवली होती, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीत. त्यातच आता पुन्हा आणखी काही नवीन प्रश्न निर्माण झाले आहेत. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या विश्रामगृहामधील त्या खोलीमध्ये तब्बल 30,000 फाईल सापडल्या आहेत. जिथं कोट्यावधीची रक्कम सापडते तिथंच या 30,000 फाईल्स, त्याही विश्रामगृहातील खोलीत, पीएच्या नावावर बुक असलेल्या या खोलीत. आता या एकूण प्रकरणाचा तपास पोलिसांनी बारकाईनं सुरू केला आहे. या सगळ्या भानगडीचा भांडाफोड करणाऱ्या अनिल गोटे यांचा सुद्धा जबाब आता पोलिसांनी घेतलेला आहे. आपल्या जबाबामध्ये अनिल गोटे यांनी बरीच धक्कादायक माहिती पोलिसांना दिली आहे असं सांगितलं जात आहे. पोलिसांनी तर बघा CCTV footage सुद्धा ताब्यात घेतला आहे. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार खोतकर यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. ज्या खोलीमध्ये ही रक्कम सापडली ती खोली आमदार खोतकर यांच्या पीएच्या नावे बुक होती आणि त्याच खोलीमध्ये तब्बल 30,000 फाईल सापडलेल्या आहेत. या फाईल्स आणि या कोट्यावधींच्या नोटा याचा परस्पराशी काही संबंध आहे का? नक्की या फाईल्स आणि ही रक्कम एकाच खोलीत का? हे आता सगळं पोलिसांना तपासावं लागणार आहे. या ज्या 30,000 फाईल्स या विश्रामगृहाच्या एका खोलीमध्ये म्हणजे पीएच्या खोलीमध्ये सापडल्या, या फाईलची प्राथमिक पडताळणी केली त्यावेळेला बघा विविध रस्ते, पाटबंधारे, पिण्याच्या पाण्याची योजना, ग्रामीण भागातील विकास कामांच्या या सगळ्या फाईल्स आहेत. महापालिका, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा विविध विभागांशी संबंधित फाईल्स किशोर पाटील यांच्या ताब्यात होत्या. या फाईलशी संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांच्याशी संपर्क झाला होता का? यामध्ये काही व्यवहार झाला आहे का? या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचं आव्हान आता पोलिसापुढे आहे. पोलीस ते शोधतील, तपास करतील, त्यात जे निष्पन्न व्हायचं ते होईल कदाचित.
30,000 फाईलचा डोंगर मात्र आता पोलिसांना पोखरून काढावा लागणार आहे. या प्रकरणातला दुसरा आरोपी ताब्यात घेतल्यामुळे या प्रकरणाला आता नवं वळण लागण्याची सुद्धा शक्यता व्यक्त होऊ लागलेली आहे. त्याचा संबंध थेट राजकीय नेत्यांशी आहे का याची सुद्धा सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. आता पाहू आता तपासामध्ये काय काय समोर येते ते. उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे यांनी जे जे आरोप केले त्याच्याशी या फाईल्स आणि रक्कम हे सगळं बघ कसं मिळतं जुळतं मिळतं जुळतं आहे. त्यामुळं सध्या तरी या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं निघाला आहे असं निदान दिसत तरी आहे. सरकारच्या विविध खात्याच्या 30,000 फाईल घेऊन शिंदे गटाच्या आमदाराचे हे पीए विश्रामगृहाच्या खोलीमध्ये काय करीत होते? कशासाठी एवढ्या फाईल्स तिथं आणल्या गेल्या होत्या? आणि त्याच खोलीमध्ये 1,84,00,000ची रक्कम सापडते कशी? मग ती कोणाची आणि कशासाठी आणून ठेवली होती तिथं? कोणालाही याचं उत्तर सहजपणे कळू शकतं हो. आता फक्त ते तपास यंत्रणेला कळणं बाकी आहे. जिथं जिथं बघा अशा नोटांचे आरोप झाले, नोटा सापडल्या, तिथं तिथं एकनाथ शिंदे गटाचे शिलेदार आरोपाच्या संशयाच्या वादळात भरकटलेले आहेत. अशी सगळी प्रकरणं शिंदे गटाच्या बाबतीतच का घडत असावीत बरं? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा मित्रांनो. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.